नमस्कार, मी प्रदीप जोशी आणि आपण पाहत आहात official pradip joshi. गाव तसं चांगलं ही गोष्ट आहे एका गावाची. सकारात्मक निर्णय घेऊन केलेल्या बदलाची. नवीन उपक्रम राबवण्यात गाव नेहमीच अग्रेसर. गावातील ग्रामपंचायत त्या बाबतीत सक्रियच म्हणा ना. गावाच्या असं लक्षात आलं की विद्यार्थी आणि पालक यांच्यातील सुसंवाद दुरावत चाललाय. गावानं एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाला मूर्त स्वरूप देण्याचे ठरवले. विद्यार्थी व पालक यांच्यात सुसंवाद न होण्याचे कारण गावाने शोधले. मोबाईल, TV हेच मुख्य कारण असल्याचे गावच्या निदर्शनास आले. गावातील मुले TV, mobile, लॅपटॉपवर गेम खेळण्यात व्यस्त असत. सोशल मीडिया, इंस्टाग्राम, फेसबुक याच्या वापराचा अतिरेक होत असे. सांगून देखील त्यांच्यात कोणताही फरक पडत नव्हता. एकतर मुलांची अभ्यासातील गोडी कमी कमी होत चालली होती. पालक, विद्यार्थी मोबाईलमध्ये व्यस्त असल्याने त्यांच्यात सुसंवाद होत नव्हता. पंचायत सदस्यांनी यावर खूप विचार केला. <clears throat> पुढची पिढी जर सक्षम बनवायची असेल तर संगणक, मोबाईलचे वेड वेळीच रोखण्याची गरज आहे असे त्यांना वाटले. त्यांनी सायंकाळी 7 ते 9पर्यंत लॅपटॉप, TV बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. जो कोणी हा नियम मोडेल त्याच्यासाठी दंडात्मक कारवाई सुचवली. त्याला सर्व घटकांनी होकार दिला. होकारात्मक प्रतिसाद देखील दिला. बघता बघता गाव बदलून गेलं. मुले 2 तास मन लावून अभ्यास करू लागली. पालक, विद्यार्थी यांच्यात विचारांची देवाणघेवाण होऊ लागली.
समस्या, प्रश्न आपोआप मार्गी होऊ लागली. सुसंवाद झाल्याने समस्या सुटू लागल्या. गावचा चेहरा मोहराच बदलून गेला. ते गाव आदर्श बनले. अन्य गावांनी देखील त्या गावाचे अनुकरण करण्याचे ठरवले. बघता बघता परिसरातली अनेक गावे याप्रमाणे बदलून गेली. म्हणतात ना, चांगल्या गोष्टी पसरायला थोडा वेळ लागतो, पण त्या एकदा जर पसरू लागल्या तर आपलं जीवनच आनंदमय करून टाकतात. आणि नेमकं या गावाच्या बाबतीत हेच घडलं. नाहीतर मला सांगा, आज मोबाईल, TV, laptop ह्याचं इतकं वेड लोकांच्यात झालेलं आहे. घरात एखादा पाहुणा आला तरी आपलं दुर्लक्ष असतं. तो बिचारा बसतो बसतो, कोणतरी बोलल याची वाट बघतो. अखेर कोण न बोलना तर म्हणतो, ठीक आहे, चलतो मी, येतो पुन्हा, आणि निघून जातो. का हो माणसं दुरावता? अशी माणसं दुरावू नका. शेवटी माणसाला माणूसच उपयोगी पडतो. ही यंत्र उपयोगी पडत नाहीत. लॅपटॉप, TV, mobile मनोरंजनाचं साधन आहे. त्याचा वापर फक्त मनोरंजनापुरताच करा. दिवसभर त्यात रममाण होऊ नका. त्यामधून काहीही निष्पन्न होणार नाही. माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट द्यायला मात्र विसरू नका. कारण तुमच्या कमेंट जर आल्या तर मला माझ्या व्हिडिओ करण्यामध्ये सुधारणा करता येतील आणि दिवसेंदिवस चांगल्या व्हिडिओची निर्मिती मला करता येईल. पुनश्च एकदा धन्यवाद. बाय.